नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आणि शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले आहेत बरोबर साडेदहा होत येत आणि व्हिडिओ बनवते सकाळी मस्तपैकी. तर काल व्हिडिओ आपण बनवून घेतलेलो, तर काल जरा मबड होती, त्याच्यामुळे व्हिडिओ प्रॉपर असो बनवूक गावलो नाही. तर आज मस्तपैकी ऊन वगैरे पडला. तर आता मी लय झाराप एक आणि तुमका एकशे चाळीस वर्षापूर्वीचा सुंदर असा मातीचा घर दाखवणार आहे. तर लय भारी घर असा आणि सगळा प्राचीन वगैरे आपल्या लाकडी बांधकाम वगैरे बघूक गावताला. तर पुन्हा मी तुमका दाखवतोय कसा काय घर वगैरे असा आणि मस्तपैकी ऊन पडला. तर आज क्लायमेट पण बरो हा. तर चला तर मग बघूया एकशे चाळीस वर्षापूर्वीचा जुना मातीचा घर. तर मंडळी मी आता इले झारापला आणि तुम्ही बघू शकता हळू असा समोर मुंबई गोवा हायवे, तर तुमका गाडी वगैरे दिसतले. तर फेमस असं मुंबई गोवा हायवे समोरचो, तिथे गाडी वगैरे जातात आणि तिथेच ह्यो गाव असा बाजू झाराप म्हणान. तर मी आता आत्याच्या गावी गेले झारापला. तर आता ही घरं तुम्ही बघू शकतास, ही असत नवीन चिरे बांधकाम केलेली घरा. तर ही सुद्धा घरा सुंदर वाटतात बघा बघू. तर बाजूक एक बावडी आहे, तर तुमका मी ती दाखवतोय. तर त्या अगोदर तुमका मी दाखवतोय एकशे चाळीस वर्षापूर्वीचा मातीचा घर आणि पूर्णपणे मातीचा घर हा. तर आपण त्या घर बघूया. तर चला तर मग जास्तीत जास्त वेळ न घेता तुमका पटापट दाखवतोय, कारण व्हिडिओ मोठो झालो का तुमका बघूक सुद्धा मजा येऊची नाही. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त वेळ न घेता पहिला तुमका मी त्या घर दाखवतोय. तर ही आता नवीन घरं झाली आहेत आणि पायवाट बघू शकता सुंदर अशी. तर आजूबाजू आता जी घरं झाली आहेत ना कौलारू घरं, ते एक नंबर वाटतात आणि चिरेबंदी बांधकाम असलं तरी सुंदर वाटतात मेन म्हणजे बघूक, खास करून कौलं असल्या कारणान. आणि आजूबाजू तुम्ही झाडं बघू शकतास. तर मंडळी काल आपण व्हिडिओ बनवलो होतो पण तो व्यवस्थित झालो नाही, त्या कारण मळबड होती, क्लायमेट बरोबर नाही होता. तर आज तुम्ही क्लायमेट बघू शकतास, मस्तपैकी ऊन वगैरे येईल. आता ह्या घर तुम्ही बघू शकतास ह्या साईडला तर हाडसे कौला वगैरे असत. ह्या बघा सुंदर वाटतं. आणि ही बघू शकतास पायवाट मस्त वाटतं बघा इकडून घर बघू. तर आता मी तुमका दाखवते एकशे चाळीस वर्षापूर्वीचा मातीचा घर. तर जा तुमका मी बोललो एकशे चाळीस वर्षापूर्वीचा मातीचं घर, तर असा समोरचा या साईडला. तर आता ह्या घर तुम्ही बघू शकतास, ह्या सुद्धा घर पूर्वी मातीचा होता. तर आता मस्तपैकी घर बांधल्यानी आणि सूर्यकिरण जेव्हा ओसरेर पडतात ना ते बघू आपल्याला लय भारी वाटतात. तर आता आपण जाऊया जुना मातीचं घर बघूया आणि काय काय आपल्या बघू गावतात तुमका मी संपूर्ण दाखवतोय. तर आज वातावरण बरं असल्या कारणाने तुमका सगळं व्यवस्थित दिसतलं. आता तुळस वगैरे बघा आणि खाया जरा हिरवळ येईल ना, ती पण बघू भारी वाटतं.
तर मंडळी आता तुम्ही समोर बघू शकतास जा एकशे चाळीस वर्षापूर्वीचा मातीचा घर बोलले तर हा असा. आणि बांधकाम सगळं मातीचा पूर्णपणे. आजूबाजू बघू शकता तुम्ही सगळी लागा लागन घरं असत. आणि काल गहू सुकत घातले होते बघा, आज सुद्धा घातले नाहीत. तर आजच्या व्हिडिओत जरा तुमका व्यवस्थित क्लिअर दिसत. तर मंडळी आता मी इले लोट्यावर आणि लोटो बघू शकतास केवढं मोठं होतो. तर ही जुनी बाकडं वगैरे आपल्या अशी बघूक भेटतात. तर पूर्वीच्या घरांका हे लोटे मोठ्यात मोठे असे असायचे. आणि बांधकाम बघू शकतास तर हल्ली थोडाफार वाशे वगैरे हे तुमका नवीन दिसते थोडेफार. तर आता मी तुमका दाखवते देवीची खोली, म्हणजे या गावची ग्रामदेवता इकडची भावई देवी आहे ना, तर त्या देवीसाठी जो एक गाभारो आहे देवीचो म्हणजे हा खोली हा, तर तिचो मुखवटो इकडे ठेवलेलो आहे या साईडला, तो मी तुमका दाखवतोय. तर मंडळी आता लाईट गेली आहे त्याच्यामुळे तुमका बघू गावाचा नाही. तर आता आपण बघूया आतमधून घर कसं आता. या जे तर मंडळी इकडसून लॉक हा, तर पाठीमागसून तुमका मी दाखवतोय कसा काय आता घर जाऊन. तर आता ह्यो लोटो बघितलास तर पुन्हा बाहेरून दाखवते जाऊन.
ताडपत्रे साडपत्रे काढलात ना सतरा पन्नास सुकाय आणि माया थंय आता दोन मेन कोपऱ्यात येऊ होतो मी आणि तो उंदीर थंयसर आहे वासात. गावडेकडचं करड्यावर जाऊन गेले ह्या करून घालत आपल्या ते पाय.
तर मंडळी बघू शकता इकडनं घराचा तुमका मी आधी पहिले बावडी दाखवते, त्याच्यानंतर आतमधून दाखवते घर कसा. तर हे बघू शकतास बावडी आणि बावडीतलं पाणी बघा केवढा निळाशार पाणी आहे, तर एकदम क्लीन पाणी आहे बघा. तर इकडच्या बावड्यांका काही बावड्यांका असे राट वगैरे नसतात, तर अशी अशी भाजा टाकलेली असते, त्याच्यावरून आपण पाणी ओढून काढायचा. आणि बघू शकतास अजूनही मातीचे जे भिंती आहेत ना ते अजूनही अशी टवटवीत उभी होतात. आता ही तुम्ही भिंत बघतास ना पूर्णपणे मातीची असा. आणि इकडसून बघू शकतास ही घरा लागान लागान. तर हे बघू शकतास ही आजी आता कपडे धुता आहे सर.
तर पाठीमागसून तुमका मी वसरी दाखवते घराची. तर आता हैसून तुमका दिसत असत प्युअर मातीची भिंत आणि ही असा वसरी. तर सुंदर वाटतं बघा. हे असे आपल्या आठवणी कॅप्चर करूक तर माका तर लय भारी वाटतं, जेणेकरून पुढच्या पिढीक आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे असे गोष्टी बघूक गावतले. आणि आजी पाणी आणताय बघा. थोडंसं लॉक घातलं का, कडी घातलं. आणि माड बघू शकतास मंडळी, मस्तच लावलेले आहेत आजूबाजूक. तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतो नक्कीच एक कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक सुद्धा करा आणि चॅनलवरती कोण नवीन असणार तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया असे पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.